मी पंजाब हवामान आपल्या सगळं मुक्काम गोष्ट गोळी तालुका राहतात जिल्हा परभणी आजपासून प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अंदाज देत आहे एकवीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढून वळे लावून ठेवा कारण की राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान दहा दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे ओढे नाले वाहणार पडणार आहे नदीला देखील पाणी येणार आहे वड्याला देखील पाणी येणार आहे काही काही ठिकाणी पुलावून देखील पाणी जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली बघायचं झालं तर एकवीस तारखेला तो पाऊस पूर्व दरबारकडे येणार आहे तिथून लगेच ते पश्चिमे दरबार त्याच्यानंतर मराठवाड्याकडे येणार आहे मराठवाड्याकडून परत परत पा। तो पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच पण इकडं पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो माझी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास म्हणजे एकवीस तारखेपासून म्हणजे पाऊस तो पूर्व विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश म्हणजे हे पाऊस जवळपास दोन तारखेपर्यंत सगळीकडे धुमाकूळ घालणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो आणखीन लातूरकडं म्हणजे मांजरा धरण आहे तर त्या धरण देखील ह्या पावसामध्ये म्हणजे तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी माजलगावचं एक धरण भरायचं राहिलेलं आहे ते देखील आता ह्या पावसामध्ये तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे मग ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी येलदरी धरण एकशे ये अठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के झालेले आहे ते बी द वीस टक्के ह्या पावसात भरून जाणार आहे कारण की विदर्भात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येतात पण सर्वांना माझी एक चिंची ज्यांचं उडीत किंवा सोयाबीन काढायचं असलं असं तर तुम्ही काय करा की काढून घ्या कारण की राज्यामध्ये तुम्हाला एक सांगतो की मोठा पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर खरा जास्त पाऊस माझा तेवीस पासून जास्त पाऊस पडणार आहे एकवीस बावीसलाच निश्चित सुरुवात करणार आहे पण तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसचा पाऊस माझा मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक निषेध दिला